So get ready, boys and girls. Okay. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Opposite.
1, 2, 3,
1, दुसऱ्या पायाने. 2, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
6, 7, 8, 9, 10.
Stretching. Hold, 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 hold. Relax. Okay. So tables तर घ्यायचेच आपल्याला, पण टेबलच्या आधी एक भारी ऍक्टिव्हिटी घ्यायची. कोणती सांगा? कार्तिक बोल दे, क्या लेने का है? लिसन, क्या है ये? बोलो. Correct, clap for Soham, very nice. Clap करा त्यासाठी. 10 चिमण्या खाली बसल्या, 10 चिमण्या खाली बसल्या, एक चिमणी उडून गेली, किती राहिल्या? 9 चिमण्या खाली बसल्या, 9 चिमण्या खाली बसल्या, एक चिमणी उडून गेली, किती राहिल्या? Very good. 8 चिमण्या खाली बसल्या, 8 चिमण्या खाली बसल्या, एक चिमणी उडून गेली, किती राहिल्या? ओके. 7 चिमण्या खाली बसल्या, 7 चिमण्या खाली बसल्या, एक चिमणी उडून गेली, किती राहिल्या? 6 चिमण्या खाली बसल्या, 6 चिमण्या खाली बसल्या, एक चिमणी उडून गेली, किती राहिल्या? करेक्ट. 5 चिमण्या खाली बसल्या, 5 चिमण्या खाली बसल्या, एक चिमणी उडून गेली, किती राहिल्या? किती? 4 चिमण्या खाली बसल्या, 4 चिमण्या खाली बसल्या, एक चिमणी उडून गेली, किती? 3 चिमण्या खाली बसल्या, 3 चिमण्या खाली बसल्या, एक चिमणी उडून गेली, किती राहिल्या? किती राहिल्या? Okay, stand up. 2 चिमण्या खाली बसल्या, 2 चिमण्या उडून गेली, एक चिमणी खाली बसली, एक चिमणी खाली बसली, एक चिमणी उडून गेली. किती राहिल्या? किती राहिल्या? किती राहिल्या? Clap clap. Clap कसे करायचे? 1 2 3 1 2 3 1 2 3 1 2 3 1 2 3. Okay, relax.
तीन वेळेस असते सर.
हा,
चार चार वेळा वाजवायचं, तीन वेळा असते.
रेडी? बे एक बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे 10, बे सकम बे साती 14, बे आठी 16, ब्याण्णव 18, ब्याण्णव 20. ला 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 ला. तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक 12, तीन आठ 15, तीन सत्त 18, तीन सात 21, तीन आठ 24, तीन नऊ 27, तीन 10 30. ला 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 ला. चार एक चार, चार दोन चार त्रिक 12, चार चौक 16, चार पंचे 20, चार सक 24, चार सत 28, चार आठ 32, चार नवे 36, चार दहा 40. ला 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 ला. पाच एक पाच, पाच दोन 10, पाच त्रिक 15, पाच चौक 20, पाच पाच 25, पाच सक 30, पाच सत 35, पाच आठ 40, पाच नऊ पाच ला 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 ला. Okay, thank you. Relax.
Sir, ते सर.
Okay, we are going to play a game now. फक्त शिवाजी महाराजांचं ऐकायचंय. कोणाचं? अनाजी पंतांचं काही ऐकायचं? जे ऐकले तर स्पर्धेतून अंतर घ्या. चला बायला, चल इथे येतो. शिवाजी म्हणतात खाली बसा, शिवाजी म्हणतात उभे राहा, शिवाजी म्हणतात खाली बसा, शिवाजी म्हणतात उभे राहा, अनाजी म्हणतात खाली बसा. अनाजीचं काय ऐकायचं नाही. प्रत्येक इकडे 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 सरका बाजूला. शिवाजी म्हणतात खाली बसा, शिवाजी म्हणतात उभे राहा, शिवाजी म्हणतात खाली बसा, शिवाजी म्हणतात उभे राहा, अनाजी म्हणतात खाली बसा. शिवाजी म्हणतात jump on the spot, Shivaji म्हणतात jump on the spot, Shivaji म्हणतात क्लॅप क्लॅप, शिवाजी म्हणतात क्लॅप क्लॅप, अनाजी म्हणतात थांबा. शिवाजी म्हणतात थांबा, शिवाजी म्हणतात खाली बसा, शिवाजी म्हणतात उभे राहा, शिवाजी म्हणतात खाली बसा, शिवाजी म्हणतात उभे राहा, शिवाजी म्हणतात होल्ड the toes, Shivaji म्हणतात तसेच थांबा, शिवाजी म्हणतात तसेच थांबा, शिवाजी म्हणतात तसेच थांबा, अनाजी म्हणतात वर या. शिवाजी म्हणतात वर या, शिवाजी म्हणतात खाली बसा, शिवाजी म्हणतात उभे राहा, शिवाजी म्हणतात खाली बसा, अनाजी म्हणतात उभे राहा, अनाजी म्हणतात खालीच बसा, अनाजी म्हणतात उभेच राहा, शिवाजी म्हणतात खाली बसा, शिवाजी म्हणतात खाली बसा. नाही नाही, शिवाजी म्हणतात खाली बसा, शिवाजी म्हणतात उभे राहा, शिवाजी म्हणतात खाली बसा, शिवाजी म्हणतात उभे राहा, शिवाजी म्हणतात खाली बसा, अनाजी म्हणतात उभे राहा, अनाजी म्हणतात खालीच बसा, अनाजी म्हणतात उभे राहा, अनाजी म्हणतात खाली बसा, अनाजी म्हणतात उभे राहा, अनाजी म्हणतात खाली बसा, शिवाजी म्हणतात खाली बसा, अनाजी म्हणतात उभे राहा. क्लॅप करो इनके लिए. शिवाजी म्हणतात उभे राहा, शिवाजी म्हणतात खाली बसा, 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 शिवाजी म्हणतात खाली बसा, अनाजी म्हणतात खाली बसा, अनाजी म्हणतात उभे राहा, अनाजी म्हणतात उभे राहा. तुमच्या दोघांचा फॅट नंबर कॉम्रेड्स.
आमच्या
अगं, हे दोघं भाऊ भाऊ आले. शिवाजी म्हणतात उभे राहा, शिवाजी म्हणतात खाली बसा, शिवाजी म्हणतात उभे राहा, शिवाजी म्हणतात खाली बसा, शिवाजी म्हणतात उभे राहा, शिवाजी म्हणतात उभे राहा, शिवाजी म्हणतात खाली बसा, शिवाजी म्हणतात उभे राहा, शिवाजी म्हणतात खाली बसा, शिवाजी म्हणतात उभे राहा, शिवाजी म्हणतात खाली बसा, शिवाजी म्हणतात उभे राहा, अनाजी म्हणतात खाली बसा. अनाजी म्हणतात jump on the spot, Anaji म्हणतात jump on the spot, Shivaji म्हणतात jump on the spot, Shivaji म्हणतात jump on spot, jump on jump jump. Anaji म्हणतात थांबा, शिवाजी म्हणतात थांबा, शिवाजी म्हणतात टर्न अराउंड, शिवाजी म्हणतात टर्न अराउंड, शिवाजी म्हणतात स्टॉप, अनाजी म्हणतात खाली बसा. First number, clap, clap. Hi, good morning, all of you. Good morning. Good morning. Good morning from DNS coaching classes. Thank you. Chalo, you can go. मैंने गुड मॉर्निंग कर. Good morning, good morning. चला.